स्वप्न फक्त पाहायची नसतात, ती साकार करायची असतात. आणि जेव्हा सरकारच्या योजना त्या स्वप्नांना हातभार लावतात, तेव्हा प्रत्येक नागरिक बनतो यशाचा भागीदार. भारताच्या विकासात सरकारच्या योजना म्हणजे केवळ धोरणे नव्हेत, तर परिवर्तनाची साधने आहेत. वास्तविकता यशाची या कार्यक्रमातून आपण पाहतो त्या धोरणांचा समाजावर होणारा थेट परिणाम आणि त्यातून घडणारी यशाची नवी व्याख्या. कारण जेव्हा योजना लोकांपर्यंत पोहोचतात, तेव्हाच विकासाचं खरं रूप उदयाला येतं. नमस्कार, मी सोहमभूषण बाळापुरे. वास्तविकता यशाचीमध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. जेव्हा घरातील कमवणारा हात थांबतो, तेव्हा सगळं जग थांबल्यासारखं वाटतं. पण काही जण त्या थांबलेल्या क्षणातही नवी दिशा शोधतात. जालन्यातील मंजुषा रवी देशमुख यांची गोष्ट अशीच आहे. पतीची नोकरी गेली, घर आर्थिक संकटात सापडलं, पण मंजुषा त्यांनी हार मानली नाही. प्रधानमंत्री सूक्ष्म अन्न प्रक्रिया उद्योग योजनेच्या मदतीनं त्यांनी गौरी चना बेसन आटा उद्योग सुरू केला. आज त्यांच्या मेहनतीनं त्या अनेकांना रोजगार उपलब्ध करून देत आहेत. एका गृहिणीची ही प्रेरणादायी कहाणी, जिथे हताशेतून उभं राहिलं आत्मनिर्भरतेचं साम्राज्य.
जालना जिल्ह्यातल्या मोंढा इथले रवी देशमुख यांची नोकरी अचानक गेल्यामुळे त्यांच्या कुटुंबाची आर्थिक ओढाताण होत होती. त्याच दरम्यान मंजुषा म्हणजेच रवी देशमुख यांच्या पत्नी यांना प्रधानमंत्री सूक्ष्म अन्न प्रक्रिया योजनेची माहिती मिळाली. त्यानंतर त्यांनी पतीच्या मदतीनं आवश्यक ती सर्व कागदपत्र जमा करून या योजनेमध्ये सहभाग घेतला आणि गौरी चना बेसन आटा या उद्योगाचा शुभारंभ केला.
पहिलं मी घरगुती धंदा करीत होते. त्याच्यातून मग असाच विचार केला, आपण काहीतरी हे करावं म्हणून. तर याच्यामधून लोन घेतलं, त्याच्यामधून आम्ही मशीन घेतल्या, त्याच्यात गौरीच्या बेसनचं हे केलं, बिझनेस टाकला आणि त्याच्यातून मग ते पुरायले आम्हाला किराणा दुकानावर, हॉटेलवर, भजे हे हातगाडी राहते त्याच्या बेसन देत होतो आम्ही. आम्हाला मोदी साहेबांनी हे दिलेलं, हे लोन दिलेलं आहे 4.5 लाख रुपये. त्याच्यामध्ये हे व्हायले, त्याच्यात चांगला धंदा पाणी, चांगले पैसे येऊ राहिले, सगळे व्हायले. त्याच्यावर आम्ही घर पण घेतलं, त्याचा आम्ही आभार मानतो.
आता जालना शहरातल्या विविध खाद्यपदार्थांच्या दुकानांमध्ये गौरी चना बेसन आटा पोहोचू लागलाय. या व्यवसायामुळे त्यांची आर्थिक परिस्थिती पूर्णपणे बदलली. या योजनेमुळे महिला उद्योजक, शेतकरी यांना अन्न प्रक्रिया उद्योगामध्ये अधिक संधी उपलब्ध होत आहेत आणि त्यामुळेच ते आत्मनिर्भर होण्यासाठी मदत होऊ लागली. दूरदर्शन बातम्यांसाठी अनंत साळी, जालना.